लोखंडात बंदिस्त असलेल्या पिंजऱ्याला विचारलं, दादा कसं वाटतंय रे तुला, बरं वाटतंय का? त्या लोखंडातल्या पिंजऱ्याच्या पिंजऱ्यामध्ये बंदिस्त असलेल्या त्या पोपटाने सांगितलं, दादा अरे मी स्वतंत्र होतो, स्वतंत्र विहार करायचो, मस्त फिरायचो, ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून ह्या झाडावर, पाहिजे ते फळ पाहिजे त्या वेळेला खायचो रे दादा, पण आज या ठिकाणी बंदिस्त आहे ना, पिंजऱ्यात कोंडवून ठेवलेलं आहे, मला कसं वाटत असेल तू विचार कर ना. आणि मग त्या पाहुण्याला वाटलं की चला हा लोखंडाच्या पिंजऱ्यात आहे म्हणून दुखी आहे, जरा सोन्याच्या पिंजऱ्यात असलेल्या पोपटाला जाऊन आपण विचारू. आणि मग जाऊन विचारलं त्या सोन्याच्या पिंजऱ्यातल्या पोपटाला, दादा तुला कसं वाटतंय रे? मग त्याने उत्तर दिलं, पिंजरा सोन्याचा काय आणि लोखंडाचा काय, माझ्यासाठी पिंजराच आहे ना, बंदिस्तच आहे ना. आम्ही जर वासनेने बांधलेलो असू, आम्ही जर विषयांनी बांधलेलो असू, आम्ही जर अज्ञानाने बांधलेले असू, आम्ही जर अंधश्रद्धेने, मायेने, देहबुद्धीने बांधलेलो असू, तर गरीब काय ना श्रीमंत काय, बांधलेलाच ना, वासनेने बांधलेलाच ना, विषयांनी बांधलेलाच ना. आम्हाला जर मुक्त व्हायचं आहे ना तर आम्ही मन देवाच्या चरणी अर्पण केलं पाहिजे, मन देवाच्या चरणी अर्पण केलं पाहिजे. कारण कर्म ही इंद्रियाधीन आहेत. पाहताना डोळे दिसतात आम्हाला, ऐकताना कान दिसते, तोंड बोलताना तोंड दिसते, चालताना पाय दिसतात, काम करताना हात दिसतात आम्हाला. कर्म ही इंद्रियाधीन आहेत. आम्ही कोणाचं ऐकायचं हे आम्ही ठरवलं पाहिजे. मध्ये ज्या वेळेला या गीतेमध्ये भगवान मार्गदर्शन करत असताना अर्जुन म्हणतोय, देवा माझी इंद्रिय गलित गात्र झालेली आहे. इंद्रियच म्हणतायत आता हे कार्य आपण करू नये, कारण डोळ्यांनी समोर बघितलं सगळे माझेच आहेत. डोळ्यांनी समोर बघितल्याबरोबर हात चळचळा कापायला लागला, हातातलं जे शस्त्र होतं ते खाली पडलं, पायामध्ये बळ राहिलं नाही, खाली बसून घेतलं, अंग कापायला लागलं, अंगामध्ये शक्ती न राहिल्यासारखं झालं. आणि म्हणून मग अर्जुन म्हणतोय, देवा माझी इंद्रिय म्हणतायत हे करू नये म्हणून. तेव्हा भगवंत मार्गदर्शन म्हण करतायत, इंद्रिय जे जे म्हणती ते तेची पुरुष जे करती, ते तरलेची न तरती विषय सिंधू.
इंद्रियांचं ऐकून ज्याने ज्याने कार्य केलं ना, इंद्रियांना आवडीचं कार्य ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत केलं ना, त्यांचं नाव पण शिल्लक राहिलं नाही, नावही शिल्लक राहिलं नाही त्यांचं, बरं का. आणि म्हणून कर्म जी आहे ती इंद्रियाधीन आहेत आणि आमची इंद्रिय जी आहेत ना ती मनाधीन आहेत. म्हणून तर जगद्गुरु तुकोबा म्हणतात ना, मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा. राजा जसं सांगतोय ना, मन जसं सांगतोय ना, तशी इंद्रिय कार्य करत असतात. कुठलंही कार्य आधीच इंद्रियांकडे येत नाही, ते आधी मनाकडे येतंय आणि मनाकडे आल्यानंतर मग इंद्रियाकडे येतंय. मन जेव्हा ठरवतोय ना ते पाहायचं, लगेच डोळे पाहायला लागतात. मन जेव्हा ठरवतोय ना ते ऐकायचं, मग लगेच कान ऐकायला लागतात. मन जेव्हा ठरवतोय ना ते बोलायचं, लगेच मुखातून ते शब्द निघाले जातात. आधी मन ठरवतोय. जर इंद्रिय अधीन कर्म आहेत, कर्म जर इंद्रिय अधीन आहेत आणि ती इंद्रिय जर मनाधीन असतील तर भगवंत म्हणतात मन मला अर्पण कर. मयेव मन अधत्स्व मय बुद्धी निवेशयः. भगवंताने बुद्धी दिली ना, ती बुद्धी देवाच्या चरणी आम्ही स्थिर केली पाहिजे, बरं का. त्या बुद्धीविषयी मार्गदर्शन करत असताना पसय गानामध्ये माऊली म्हणतायत, तया सत्कर्म रती वाढो. रती म्हणजे बुद्धी. आमची बुद्धी कुठे वाढली पाहिजे? सत्कर्माकडे वाढली पाहिजे, चांगल्या कर्माकडे वाढली पाहिजे, चांगल्या कर्माकडे आकर्षित झाली पाहिजे. सत्कर्म रती वाढो. ज्या वेळेला आमची बुद्धी सत्कर्माकडे वाटचाल करते ना, त्यावेळेला आमच्या जीवनाचा प्रवास सुखकर झालेला असतो, आमचं आयुष्य सुंदर झालेलं असतंय. सत्कर्माकडे ज्या वेळेला आमची बुद्धी कार्य करते, त्यावेळेला वाटचाल करते, त्यावेळेला. वाईट गोष्टींकडे जर बुद्धी आकर्षित झाली असेल ना, तर तिला सद्बुद्धी नाही म्हणत, त्याला दुर्बुद्धी म्हणतात. आणि मग कधीतरी पश्चाताप करायचा वेळ येतोय, माणूस स्वतः स्वतःलाच बोलतोय, कशी दुर्बुद्धी सुचली मला, स्वतःच मान्य करत असतो, कशी दुर्बुद्धी सुचली मला. पश्चाताप, दुर्बुद्धीचा परिणाम काय आहे? पश्चाताप. सद्बुद्धीचं देणं काय आहे? सद्बुद्धीचा फळ काय आहे बरं? सुख आहे, समाधान आहे, आत्मसुख आहे, परमानंद आहे. आणि म्हणून आम्ही काय केलं पाहिजे? मन देवाच्या चरणी अर्पण केलं पाहिजे, बुद्धी देवाच्या चरणी स्थिर केली पाहिजे. देवाला अगरबत्ती दाखवता दाखवता कधीतरी आम्ही देवाकडे प्रार्थना केली पाहिजे, देवा या अगरबत्तीचा सुगंध जसा दरवळतोय की नाही, तसा माझ्या कर्माचा सुगंध दरवळायला पाहिजे.
देवाच्या पुढ्यात दीप प्रज्वलन करता करता कधीतरी देवाला प्रार्थना करता आली पाहिजे, देवा हा दिवा स्वतः जळून जसा आम्हाला प्रकाश देतोय की नाही, तसं माझ्या कर्माचा प्रकाश समाजामध्ये, कुटुंबामध्ये पसरला पाहिजे. कर्माचा प्रकाश पसरला पाहिजे. आम्हाला आतून जर स्वच्छ व्हायचं आहे ना तर आम्ही मन देवाच्या चरणी अर्पण केलं पाहिजे. आणि मन जर देवाच्या चरणी अर्पण करायचं आहे, आतून जर स्वच्छ करायचं आहे, आतून जर स्वच्छ व्हायचं आहे तर मन अंतःकरण पंचकातला दुसरा भाग आहे, तिसरा भाग आहे बुद्धी, चौथा भाग आहे चित्त आणि मग पाचवा भाग आहे अहंकार. अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त आणि मग अहंकार. बरं का? त्यासाठी आम्ही विशेष लक्ष केंद्रित केलं पाहिजे आमच्या अंतःकरणामध्ये. बघा, वरून जर स्वच्छ व्हायचं असेल तर बरंच काही आहे, आतून जर स्वच्छ व्हायचं असेल, आतून जर निर्मळ व्हायचं असेल तर त्यासाठी संतांचं वाङ्मयच आम्ही अनुभवलं पाहिजे, प्रवचनच श्रवण केलं पाहिजे, कीर्तन ऐकलं पाहिजे, देवाचं स्तवन केलं पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. तर अंतःकरणापासून आम्हाला स्वच्छ व्हायचं आहे. आमचं मन जर स्थिर करायचं आहे ना, बरं का, मनरूपी घोडा जर आवरायचा असेल ना तर सारथी भगवान श्रीकृष्णच पाहिजे. मनरूपी घोडा जर आवरायचा असेल तर मनाने जर आम्हाला स्वच्छ व्हायचं आहे ना, मनाने जर आम्हाला निर्मळ व्हायचं आहे, मनापासून जर आम्हाला अंतःकरणपूर्वक परमार्थ करायचंय, मनापासून जर आम्हाला अंतःकरणपूर्वक देवाचं स्तवन, देवाचं भजन करायचं आहे तर आम्ही अंतःकरणाचा अधिक करून विचार केला पाहिजे. अंतःकरणाचा, कारण जे किचन मध्ये शिजतंय ना, स्वयंपाक रूम मध्ये जे शिजतंय ना तेच ओटीवर येतंय, पोटात तेच ओठात. आमच्या मनामध्ये जे असेल ना ते आमच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतंय, आमच्या अंतःकरणामध्ये जे असेल ना ते आमच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतंय. बरं का? आम्हाला सर्वांगाने जर व्यवस्थित व्हायचं आहे तर आम्ही जेव्हा अंतःकरणपूर्वक श्रवण करतोय ना त्यावेळेला आमच्या अंतरामध्ये बदल झाला जातो, आमच्या अंतःकरणामध्ये बदल झाला जातो, आमच्या मनामध्ये बदल झाला जातो. आणि एकदा आमच्या मनामध्ये बदल झाला, आमच्या अंतःकरणामध्ये बदल झाला ना की मग वरून बदल व्हायला वेळ लागत नाही, वरून बदल व्हायला वेळ लागत नाही. खरं तर आम्हाला नरदेहच भगवंतानी त्यासाठी दिलेला आहे, उद्धार करून घेण्यासाठी हा मनुष्य देह भगवंतानी दिलेला आहे. बरं का? आमचा उद्धार व्हावा, त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीतून आम्ही मुक्त व्हावं म्हणून आम्हाला हा नरदेह भगवंतानी दिलेला आहे, म्हणून हा नरदेह भगवंतानी दिलेला आहे आम्हाला. बरं का?
आम्ही जगता वागताना विचार केला पाहिजे, आम्हाला मनुष्य देह जो भगवंताने दिलेला आहे, नरदेह जो भगवंताने दिलेला आहे, देव पाहायला का देव व्हायला? विचारा ना जरा आपल्या मनाला आपण स्वतःच. मला जो नरदेह दिलेला आहे, मनुष्य देह, देव पाहायला दिलेला आहे की देव व्हायला दिलेला आहे? त्याच्याही पुढे जाऊन चला आपण जाऊ जाऊन पाहू आपण. देव पाहणं सोपं आहे का देव होणं सोपं आहे? संतांनी देव होण्याला अधिक महत्व दिलेलं आहे. देव होऊन आम्हाला देव पाहायचा आहे. ऐकताय ना? देव होऊन आम्हाला देव पाहायचा आहे. दुर्दैव एवढंच आहे, दगड एकदाच मंदिरात जातो, देव होतो. माणूस किती दिवस गेला तर देव होईल बरं? परिवर्तनासाठी आहे ना, बदल होण्यासाठी आहे ना. कधी व्हायचा बदल? व्हायचं कधी? परिवर्तन व्हायचं कधी? खर तर काही माणसांकडे बघितलं ना बाबा, दगड ही उपमा पण त्यांच्यासाठी अपुरी पडते. कारण ती तुलना करत असता संतांनी असं म्हणलेला म्हटलेलं आहे, टाकीने खपली फोडली ती मागुती ना जडली, मनुष्याची कुबुद्धी झाडली ती पुन्हा लागी. बरं का? एका गावाच्या रस्त्यावर एक दगड होता, मोठा दगड होता बरं का. आणि येता जाता अनेकांना त्रास व्हायचा त्या दगडाचा. काहींना ठेस लागायची, काहींची डोफे फुटलेली, काहींची डोकी फुटलेली, काहींना बरंच काही लागलेलं. अनेकांना त्रास होता बाबा त्या दगडाचा. पण बाजूला करण्याची कोणाची हिंमत नव्हती बरं का. बाजूला करण्याची कोणाची हिंमत नव्हती. असे काही दगड असतात, बऱ्याच जणांना त्रास असतो, अनेकांच्या रस्त्यामध्ये आडवे येतात, पण बाजूला करण्याची हिंमत कोणाच्यात नसते. आणि काय झालं, त्याच रस्त्यातून एक सत्पुरुष चालले होते. त्यांनी त्या दगडाकडे बघितलं आणि त्या गावकऱ्यांना, ग्रामस्थांना विनंती केली, म्हणे हा दगड मला पाहिजे. जसं त्या सद्गृहस्थाच्या मुखातून ते शब्द निघाले ना, हा दगड मला पाहिजे, हा पाषाण मला पाहिजे, सगळ्यांनी हात जोडले, बाबा तुमच्यासारखा देव माणूस आम्हाला भेटला. आम्ही स्वतःवर बाजूला करायला पाहतो पण निघत नाही, कोणाच्यात हिंमत नाहीये. आणि तुम्ही जर स्वतः नेत असाल ना तर बिनधास्त घेऊन जा बाबा, आमचं काम तुम्ही करताय महाराज, आमचं काम तुम्ही करताय.
ते साधू पुरुष त्या दगडाला घेऊन गेले आणि दोन वर्षानंतर त्या गावामध्ये आले. काही कालांतराने आल्यानंतर त्या ग्रामस्थांना सांगितलं, अमुक अमुक देवाचं मंदिर तुमच्या गावामध्ये आपल्याला बांधायचं आहे, लोक वर्गणीतून तुम्ही मंदिर उभारा, मूर्ती मी घेऊन येतो. बरं का. आता लोक वर्गणीतून त्यांनी मस्त की चांगल्या प्रकारे मंदिर बांधलं, उभारलं आणि प्राण प्रतिष्ठेच्या वेळेला महाराज ज्या वेळेला मूर्ती मोठ्या आनंदाने, मोठ्या वाजत गाजत अगदी मिरवणूक ज्या वेळेला काढली, गावामध्ये घेऊन आले, त्या मूर्तीकडे पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. सगळे विचार करायला लागले, किती सुबक मूर्ती आहे, किती सुंदर मूर्ती आहे. जो पाहतोय तो आकर्षित होतोय त्या मूर्तीकडे, पाहतच राहावं असं वाटतंय, पाहतच राहावं असं वाटतंय. जो त्या मूर्तीकडे पाहायचा ना माऊली, तो आकर्षित व्हायचा, तो पाहतच राहायचा त्या मूर्तीकडे. ते एवढे सुंदर डोळे आणि ती आखणी आणि काय बघाल ती मूर्ती अतिशय आकर्षित, अतिशय सुशोभित अशी. शेवटी शेवटी राहवतच नाही म्हणून ग्रामस्थांनी त्या महाराजाला विचारलं, म्हणे महाराज एवढी सुंदर मूर्ती आहे, एवढी सुबक मूर्ती आहे, काय आकर्षित मूर्ती आहे, हा पाषाण तुम्ही आणला कुठून? दगड, पाषाणाची मूर्ती आहे, हा पाषाण तुम्ही आणला कुठून? त्या वेळेला त्या साधूने सांगितलं, तुमच्या रस्त्यावरचा जो दगड घेऊन गेलो ना, त्याचीच ही मूर्ती आज तुमच्या गावामध्ये प्राणप्रतिष्ठेसाठी आणलेली आहे. आता मात्र सर्वांना चारशे चाळीसचा झटकाच बसला, डायरेक्ट डबल. आणि सगळे विचार करायला लागले, काय केलं असेल महाराजांनी, काय काय करावं लागले असेल महाराजांना, काय काय करावं लागलं असेल त्या दगडाची, त्या पाषाणाची एवढी सुंदर मूर्ती, एवढी सुबक मूर्ती. आणि राहवतच नाही म्हणून त्या ग्रामस्थांनी त्या साधूला विचारलं, बाबा नेमकं काय केलं तुम्ही, किती मेहनत घ्यावी लागली असेल तुम्हाला, काय काय करावं लागलं असेल हो त्या दगडाची मूर्ती सुंदर अशी आकर्षक अशी मूर्ती तयार करण्यासाठी. त्यावेळेला बाबाने काय सांगितलं माहितीये का, त्या साधूने काय सांगितलं माहितीये का, दादा प्रत्येक दगडात देव आहे. ऐकताय ना, काय सांगितलं? प्रत्येक दगडात देव आहे. मी काय केलं माहितीये का, फक्त नको असलेला भाग बाजूला केला, टाकीने खपली खपली काढून जो नको होता तो भाग काढला, दगडाची मूर्ती आपोआप तयार झाली, आपोआप मूर्ती तयार झाली.
मला तरी वाटतंय इथे इथे जेवढे बसलेत ना तेवढ्या सगळ्यांना मनापासून अंतःकरणपूर्वक वाटतंय की आपण देवासारखं व्हावं. वाटतंय ना? श्रीरामासारखा मुलगा जन्माला यावा म्हणून प्रत्येक माय माऊली भगवंताला, पांडुरंग परमात्म्याला प्रार्थना करत असते. खरंय की खोटं आहे? श्रीरामासारखा मुलगा माझ्या घरात जन्माला यावं म्हणून प्रत्येक बाप देवाला प्रार्थना करत असतो, देवाला नवस करत असतो. पण कालांतराने जन्माला आलेल्या मुलाचं रूपांतर राक्षसामध्ये, रावणासारखं कधी होतंय ते बापालाही कळत नाही आणि आईलाही कळत नाही. देवासारखं राहावं, देवासारखं वागावं, देवासारखं राहावं, कार्य करावं, प्रत्येकाला वाटतंय ना. आनंदाने जगावं, सुखाने जगावं, भगवंताने दिलेल्या आयुष्याचा आनंद घ्यावा आणि भगवंताचं नामचिंतन करत करत या जगाचा निरोप घ्यावा, हा देह ठेवावा, असं प्रत्येकाला प्रामाणिकपणे वाटतंय, प्रामाणिकपणे वाटतंय. काही विशेष त्यासाठी कष्ट नाहीयेत, फक्त आपले नको असलेले भाग बाजूला करा, खपल्या काढा बाजूला. ज्या दिवशी नको असलेले विचार, नको असलेली कर्म, नको असलेल्या वासना यांचा आम्ही त्याग करू ना, जेव्हा आमच्या पासून बाजूला होतील ना, त्यावेळेला बसल्या जागेवर देव पण आल्याशिवाय राहणार नाही. बसल्या जागेवर देवाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आपला विषय होता आम्हाला नरदेह मिळालेला आहे देव होण्यासाठी आणि देव होऊन देव पाहण्यासाठी. देव होऊन देव पाहण्यासाठी आम्हाला हा नरदेह मिळालेला आहे. परिवर्तन व्हावं असं वाटत असेल ना, बदल व्हावा असं वाटत असेल ना, तर त्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे काय केलं पाहिजे माहिती आहे का? ज्या वाईट वासना आहेत ना, जे वाईट गुण आहेत ना, त्यांचा त्याग केला पाहिजे. वाईट गुणांचा त्याग केला पाहिजे. बरं का? म्हणजे आपल्या घरात जर चुकून एखादा उंदीर आलेला जर आपल्याला कळलं, माऊली काय करतो बरं आपण? उंदराने आपल्या घरात प्रवेश केलाय हे जर आपल्याला कळलं तर काय करतो आपण? पहिले त्याचा बंदोबस्त करतो ना, नाही काय? कारण आपल्याला माहिती आहे जेवढा काळ तो राहील ना, जेवढा वेळ तो माझ्या घरात राहील ना, तेवढा वेळ तो काहीतरी आमचं नुकसानच करणार आहे, नुकसानच करणार आहे ना. म्हणून आलेला जिथून समजतंय ना तिथून आम्ही प्रयत्न करत असतो त्याला पकडायचा, नाही त्याला कुठेतरी सोडून द्यायचा प्रयत्न करत असतो पकडून.
जर घरातली नासाडी करणारा, अन्नधान्याची नासाडी करणारा उंदीर जर आम्ही घरात ठेवत नाही, ऐकताय ना, घरातली अन्नधान्याची नासाडी करणारा जर उंदीर आम्ही घरात ठेवत नाही तर आमचं जीवन बर्बाद करणारे विचार आम्ही अंतःकरणामध्ये का ठेवतो बरं, आमच्या मनामध्ये का ठेवतो बरं? हा पेन माझ्या खिशाला आहे, याची शाई जर लिकेज झाली, गळायला लागली आणि त्याच्याने जर माझा शर्ट खराब झाला, मला समजल्यानंतर तो पेन मी किती वेळ खिशाला ठेवावा बरं? खिसा खराब झाला, शर्ट खराब झाला, हे ज्या वेळेला माणसाला कळतंय ना त्याच वेळेला तेवढ्याच रागाने माणूस तो पेन फेकून देतोय, तेवढ्याच रागाने. कपडे खराब करणाऱ्या वस्तू जर आम्ही आमच्या जवळ ठेवत नाही तर आमचं आयुष्य बर्बाद करणारे विचार आणि कर्म आम्ही आम्ही का बाळगतोय, का पोचतोय आम्ही त्यांना, का पोचतोय? त्या विचारांचा जेव्हा त्याग आमच्याकडून घडेल ना, त्या वासनेचा, त्या गुणांचा त्याग ज्या दिवशी आमच्याकडून घडेल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थानं आमच्या जीवनामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही, आमच्या आयुष्यामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही. खरंय की नाही? माई माऊली, ज्या वेळेला तुम्ही सुपामध्ये तांदूळ घेता, सुपामध्ये आहे का सूप घरात? आहे ना? काही कालांतराने आपल्याला मुलांना सांगावं लागणार आहे, बाळा याला बैलगाडी म्हणतात, दोन चाका काढायची, मध्ये साखी काढायची, पुढे जुक्यार काढायचा, त्याला दुरांडी जोडायची, नाही का? चित्र काढून दाखवायचं आणि सांगायचं बाळा याला बैलगाडी म्हणायची. बरं काय, जात जातणी, उखळ मुसळ, नाही का, बरंच काय आहे ना. पर्याय निर्माण झाले ना दादा. मिक्सर आला, पाटा आणि वरवंटा कुठे गेला पत्ता लागला नाही. चक्की आली, जातणी आणि जात कुठे गेले पत्ता लागला नाही. पर्याय निर्माण झाले ना की ज्याप्रमाणे आम्ही वस्तू बाजूला टाकतो ना, तसंच पर्याय निर्माण झाले की माणसं माणसाला बाजूला टाकतात. एवढा स्वार्थी माणूस आज या ठिकाणी कार्य करतोय. स्वार्थ आणि स्वार्थच भरलेला आहे माणसाच्या अंतःकरणामध्ये. त्याग केला पाहिजे आम्ही, त्याग केला पाहिजे या गोष्टींचा. सुपामध्ये ज्या वेळेला तुम्ही तांदूळ घेता, बरोबर आहे, त्यावेळेला जर तुम्हाला कोणी विचारलं की काय निवडते ग ताई, तर तुम्ही काय उत्तर देता त्यांना? तांदूळ निवडायला घेतलेत. खरंय की खोटं आहे? काय म्हणता तुम्ही? तांदूळ निवडायला घेतलेत. पण ऑलरेडी तुम्ही काय निवडता? तांदूळ का खडे? त्याच्यातून काय काढून टाकता तुम्ही? आणि बोलते काय बाई? किती वेडी बाई असली तरी खडे ठेवून तांदूळ फेकून देईल ती? नाही ना.
तांदळातलं काय फेकायचं हे आम्हाला कळतंय. ज्या दिवशी मनातलं काय फेकायचं हे आम्हाला कळेल ना, ज्या दिवशी अंतःकरणातला कशाचा त्याग करायचा हे आम्हाला कळेल ना, त्या दिवशी आमचं जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. त्या दिवशी आमचं आयुष्य सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. घरातला कचरा काढता काढता कधीतरी मनातला पण कचरा काढता आला पाहिजे. घरातले काना कोपरा स्वच्छ करता करता कधीतरी आमचे पण काने कोपरे आम्हाला स्वच्छ करता आले पाहिजेत ना, आणि ते स्वच्छ व्हावेत म्हणून हे प्रवचन आहे, टाइमपास म्हणून नाही. आज या भोईर परिवार बाबांच्या उत्तरकार्यांच्या निमित्तानं जे प्रवचन आयोजित केलेलं आहे कशासाठी? आमच्या मनामध्ये परिवर्तन व्हावं, आमच्या अंतःकरणामध्ये बदल व्हावा, आम्हाला कसं जगावं कसं वागावं हे कळावं, आणि म्हणून मग या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थानं हे प्रवचन आयोजित केलेलं आहे. जाणं प्रत्येकाला आहे, मृत्यू प्रत्येकाला आहे, जन्म झालेला आहे, मृत्यू ठरलेला आहे. जन्माचा सोहळा कसा झाला आम्हाला माहित नाही. बर्फी वाटली का पेढा तुमच्या जन्माच्या वेळेला? तुम्ही सांगितल्याप्रमाणे वाटलं का काही पेढे का बर्फी? जन्माचा सोहळा आमच्या मनाप्रमाणे आमच्याप्रमाणे नाही झाला. खरं तर आम्हाला झाला की नाही झाला तेही माहित नाही, कसा झाला आम्हाला माहित नाही, ते आमच्या हातात नव्हता. पण मृत्यूचा सोहळा आमच्या हातात आहे. मृत्यूचा पण सोहळा असतो हा आमच्या हातात आहे. तो मृत्यू कसा यावा बरं? आठव्या अध्यायातील सहावा श्लोक आणि सहाव्या श्लोकामध्ये भगवान आम्हाला मार्गदर्शन करतात. गीतेतील अध्याय आठ आणि आठव्या अध्यायातील सहावा श्लोक, सहाव्या श्लोकामध्ये भगवान आम्हाला मार्गदर्शन करतात. त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना भगवंत म्हणतात, यम यम वापि स्मरण भावम त्यजत्यन्ते कलेवरम तम तमे वेंती कौन्तेय सदा तद्भाव भावितः. त्या श्लोकावर भाष्य करत असताना माऊली म्हणतात, देवी जी तेनी अवसरे ज्यावरून जीवी मिळे ते मरणाची मेरे फार बोलावे, आणि मरणी जयाचे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. आम्ही आमच्या जीवनामध्ये ज्याच्यावर प्रेम करतोय, ज्याच्याविषयी ममत्व आमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होत आहे, सतत सतत जिवंतपणे ज्याची आठवण असते ना, तेच आम्हाला शेवटच्या वेळेला आठवतंय. आणि जे आम्हाला शेवटच्या वेळेला आठवतंय, मरणोत्तर आम्ही त्यालाच प्राप्त होतोय. जर मरणोत्तर आम्ही त्यालाच प्राप्त होत असू ना, तर भगवंत म्हणतात म्हणून सदा स्मरावे मातेची तो. आम्ही अखंड भगवंताचं नामस्मरण का करावं? शेवटची वेळ ही प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला जावंच लागणार आहे. कधी जावं लागेल हे कोणालाही माहिती नाही आहे. आणि म्हणून मग आम्ही काय केलं पाहिजे? शेवटचा दिवस गोड व्हावा असं जर वाटत असेल तर मयेव मन आधत्स्व मय बुद्धी निवेशय हा निवेशिष्यसि मयव आता रोधवाना संशय. भगवंत म्हणतात तुम्ही मन मला अर्पण करा, बुद्धी माझ्या ठिकाणी स्थिर करा, मरणोत्तर तुम्ही मला येऊन भेटा, मरणोत्तर तुम्ही मला येऊन भेटा.
जीवनाचं सूत्र असं आहे ना माऊली, जे वर्तमान कालामध्ये घडतंय तेच भविष्यात आम्हाला पाहायला मिळतंय, बरं का? जे वर्तमान कालामध्ये आम्ही करतोय ना तेच भविष्यात पाहायला मिळतंय. प्रत्येकाला वाटतंय मरणोत्तर आमचा प्रवास चांगला व्हावा. आम्ही जास्त विचार कसला करतो माहितीये का? दोन महिलांची जर भांडण झाली ना तर ती भांडता भांडता काय बोलायच्या माहितीत का? बोलायच्या म्हणतो, कारण आता भांडणं थांबल्यात महिलांची. पूर्वी एकत्र विहिरीवर असायच्या, एकत्र नळावर असायच्या, नाही का? नंबर भांडण, भांडायला भांडायला लागलं तरी भांडण, भांडण उलटू पालथं झालं तरी भांडण, नाही का? ते काय बोलायच्या माहितीये का? वरती जागा चांगली भेटली पाहिजे. किती आती करते, वरती जागा चांगली भेटली पाहिजे. ऐकलंय का कधी? ऐकलंय ना? म्हणजे वरचा लय विचार करतो आम्ही, वरती जागा चांगली भेटली पाहिजे. भगवंत म्हणतात, संत म्हणतात, खालती जशी कर्म करतात ना तशी वरती जागा भेटते. वर्तमान कालामध्ये आम्ही ज्या पद्धतीने वागतोय, जगतोय ना, मरण.